शिस्तीने कसं करायचं हे पण त्यांनी स्वतः करायचे, ते बघून आम्ही शिकायचो. मी त्यांच्याबरोबर एवढी वर्ष काम करतोय, मला माहिती. तर मी त्यांना एवढंच सांगेन, जास्त बोलणार नाही त्यांच्याबद्दल, की त्यांनी पुढचं आयुष्य हे चांगलं सुखाचं समृद्धीचं जगावं, हीच त्यांना मी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो.
ती वेळेत येणे आणि कामावरती आल्यानंतर सगळं इन्स्ट्रुमेंट एकत्र करून ठेवणे, म्हणजे जे डिसिप्लिन म्हणतो ना आपण, तो त्यांच्यामध्ये एक गुण आहे. त्यांची राहणीमान पण एकदम साफसुंदर, स्मित हास्य, कमी बोलणं, तेवढे माइंडेड पण आहेत ती.
काम करताना त्याची जी काम करण्याची पद्धत होती ती आम्ही अवगत करून घेतली. मला प्रत्येक वेळी त्याचं मार्गदर्शन मिळायचं. प्रत्येक वेळी कुठल्या अडीअडचणीला काही प्रॉब्लेम असला की भाई भाई असं असं आहे, अरे आम्ही असं कर, आम्ही असं कर, शांत स्वभावाने सर्व सांगायचं. तीच त्याचीच जी सांगण्याची पद्धत आहे, काम करण्याची पद्धत आहे, तीच आम्ही फॉलो केली. त्याच्यामुळे आज मी एक जरा चांगल्या पदावर कार्यरत आहे की भाईचं मार्गदर्शन, बॉन्डिंग करायचं, मुलांना कसं सांभाळून घ्यायचं, कामाबद्दल त्या पोरांना कसं ज्ञान द्यायचं, आपल्या जो ज्ञान आहे तो समोरच्याला द्यायचा, हे त्यांनी सर्व मुलांना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पोरं कसं, अरे आज रिटायर आणि भाईला मामा या नावाने बोलतात हे आज मला कळलं. तर पुढच्या आयुष्याचं आता तुम्ही आहेत, टेन्शनच नाही. आणि भाई असा बसणार पण नाही. पुढच्या आयुष्यासाठी लाख लाख भाई तुला सदिच्छा.
असं वाटू दिलं नाही की त्यांच्यात आणि आमच्यात वयामध्ये फरक आहे. काम करताना पण पहिली ओळख त्यांच्याबरोबर झाली. नवीन आम्हाला सांगितलेलं की मामांना जरा कॉम्प्युटर दाखव, पण मला इतकं बाकीच्या पोरांना दिवसभर शिकवावं लागायचं कधी कधी की अरे 2-3 दिवस झाले तरी अरे हे असं नाही असं आहे. पण मामा माझ्याबरोबर असताना ते अर्ध्या दिवसात शिकलेले आणि दुसऱ्या दिवसापासून आम्ही कितीतरी महिने ते एकाच स्टेजवर काम करत होतो. पण कधी असं वाटलं नाही की अरे ही स्टेज वेगळी आहे किंवा कॉम्प्युटर असू दे, टेक्नॉलॉजी असू दे कुठली, पण ती मामाने लगेच कॅप्चर केलेली.
मग तसंच बाकीच्यांनी पण आम्ही त्यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर काय आहे. आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
मी आता लागलो महिंद्रामध्ये तेव्हा मला माहीत नव्हतं हे मामा इथे राहतात. मामाने एवढा सपोर्ट केला, <clears throat> मला सुट्टी पाहिजे होती त्यासाठी पण केलं. माझ्या लिव्हचा प्रॉब्लेम झालेला तेव्हा पण मला मामाने मदत केली भरपूर. काय बोलू काय समजत नाही. <laughs> मामासारखे माणूस नाही.
ठीक है, भले पगार 5,000 रहेगा, भले 6,000 रहेगा, लेकिन कितना भी रहेगा, लेकिन ये आदमी हमेशा अप टू डेट.
वो बात तो सही है.
आज हाँ वो नहीं, एक ये है उसका एक. और जो काम पे आने बोले तो सबके लिए है वो.
थांबे बघ, पुढची लागेल मग खायला.
काम पे कभी आता है बराबर 6 का 6:30 का टाइम है, लेकिन 6 बजे आते हैं काम.
4:30 बजे उठते ही है वो.
4:30 बजे उठ, मतलब वही ना उसके लिए.
4:30 बजे उठते हैं, 5 बजे घर छोड़ते हैं फटाफट.
हाँ, तो उसका पीछे कोई तो है तभी तो आप आते हैं ना, वही तो इम्पोर्टेंट है ना.
हम्म. थांब थांब थांब, झालं ना.
तो मैं ऐसा तू काम किया ना, तेरा नाम इसके लिए हो गया, ऐसा नहीं. मतलब कोई भी कुछ भी तकलीफ होने दे, लेकिन तू उसको माफ करके आगे चले गया. किसी पे ना भड़कना, पहले हंसते हुए रहना और लास्ट में एक डायलॉग मारना.
बापू
वो डायलॉग क्या है बोलना, बोल
मार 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 ना आता, बोल बोल बोल.
इधर किसको बोला है क्या पूछो ना.
हाँ, इधर किसको नहीं बोलेगा.
हाँ,
ये फेमस डायलॉग है, वो जो समझ जाने का.
म्हणजे महिंद्रामध्ये लागल्यापासून आमचे खरंच खूप चांगले दिवस आले. पहिले एवढं नव्हतं. मुलांचं शिक्षण झालं, एका मुलाचं लग्न केलं आणि आता हे घर बघताय, तर त्यांच्या ह्याच्यामुळेच जाऊ होऊ शकलं. कमी वर्ष मिळाली पण खूप काही चांगलं घडलं. अजून असते आधीच तर आणखीन चांगलं झालं असतं. आणखीन काय सांगणार, म्हणजे चांगलंच भेटलं, जे पण झालं चांगलंच भेटलं. आणि त्यांचं म्हणाल तर त्या सर्व गोष्टीत मला सपोर्ट करतात, मदत करतात. कुठे असं हे नसतं की कुठे जायचं तर नको जाऊ किंवा काही, असं कसलं बंधन नाही आहे मला. कुठेही जाऊ शकते, काय नाही, फ्री माइंड आहेत एकदम, असं काही टेन्शन नाही. आणि तुमचे सर्वांचे पण आभार, कारण ते सांगायचे कधी पण त्यांना पण त्रास होतो, तुम्ही सांभाळून घेतलात त्यांना सर्वांना, एवढं वर्ष सपोर्ट केलात, त्यामुळे तुमचे सर्वांचे पण मी आभार मानते. आणि आता मोठ्या जाऊबाई आमच्या काय तर त्यांच्याबद्दल बोलतील दोन शब्द.
सर्वांनीच आता सांगितलं की मी उमेश बोलते, कारण माझ्या लग्नात म्हणजे 10 वर्षाचा होता तो. आता त्याला 60 वर्ष झाली, माझ्या लग्नाला 50 वर्ष झाली, एवढा लहान होता तो, त्याच्यामुळे त्याला दीर असून मी उमेश बोलते. तर त्याचं तुम्ही तर कौतुक केलं, पण म्हात्रे परिवारामध्ये सुद्धा इतका तो लाडका आहे ना, सगळ्यात लहान भाऊ आहे, सगळ्यात लहान दीर आहे, त्याच्यामुळे तो खूपच आमचा सगळ्यांचा लाडका आहे आणि सगळ्यांना अगदी प्रेमाने हे करतो आणि माझ्यावर पण अगदी आईसारखं प्रेम करतो, हे पण आहे. तर त्याच्याबद्दल आज मी शुभेच्छा लिहिल्या आहेत, त्या वाचून दाखवते. बस आजचा दिवस म्हात्रे परिवारासाठी आहे खास. आजचा दिवस म्हात्रे परिवारासाठी आहे खास. तुला उदंड आयुष्य लाभो, मनी आहे हाच ध्यास. तुला उदंड आयुष्य लाभो, मनी आहे हाच ध्यास. यशस्वी हो, औक्षवंत हो, पूर्ण होऊ दे तुझ्या सर्व इच्छा. यशस्वी हो, औक्षवंत हो, पूर्ण होऊ दे तुझ्या सर्व इच्छा. उमेश, तुला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणखी एक आता सगळ्यांनी सांगितलं, उमेशचं खूपच कौतुक केलं. आणि ते तसंच कसं माहितीये की आणखीन कितलं ना, उमेश म्हणजे फक्त दीर नाहीये माझा, तर माझ्या मुलासारखा आहे तो. माझे पण मोठे दोन मुलगे आहेत, सुना आहेत, नातू आहेत सर्व. कारण उमेशचं मोठ्या भावाची बायको मी. तर उमेश म्हणजे लहान मुलासारखा माझा मुलगाच आहे असं मी मानते. तर त्याच्याबद्दल लिहिलंय, उमेश तुला काय म्हणू, उमेश तुला काय म्हणू, तुला दीर म्हणू, भाऊ म्हणू की मुलगा म्हणू? उमेश तुला दीर म्हणू, भाऊ म्हणू की मुलगा म्हणू? उमेश तुला काय म्हणू मला समजत नाही. उमेश तुला काय म्हणू मला समजत नाही. तुझे नाते सांगायला माझ्याकडे शब्दच नाही. तुझे नाते सांगायला माझ्याकडे शब्दच नाही. लक्ष्मणासारखी वहिनीवर निरपेक्ष माया करणारा दीर म्हणू, लक्ष्मणासारखी वहिनीवर निरपेक्ष माया करणारा दीर म्हणू की कृष्णासारखा द्रौपदीचा पाठीराखा भाऊ म्हणू, की कृष्णासारखा द्रौपदीचा पाठीराखा भाऊ म्हणू, की श्रावण बाळासारखा आज्ञाधारक मुलगा म्हणू, की श्रावण बाळासारखा आज्ञाधारक मुलगा म्हणू. उमेश तुला काय म्हणू मला समजत नाही. तुझे नाते सांगायला माझ्याकडे शब्दच नाही. मी तुझी वहिनी आहे, मी तुझी वहिनी आहे की ताई आहे, मी तुझी वहिनी आहे की ताई आहे? नाही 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 उमेश, मी तुझी आईच आहे. उमेश मी तुझी आईच आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you mama, happy birthday to you mama, happy birthday to you mama, happy birthday to you. नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. हे दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये शाम मस्तानी, मस्तानी, मदहोश किए जाए. आमच्या मित्र परिवाराकडून एक गाणं नक्कीच आमच्या उमेश मामासाठी व्हायलाच पाहिजे. माझ्या शिर्डीच्या साई ग माझी एकवीरा आई, माझ्या शिर्डीच्या साई माझी एकवीरा आई, मामाची करा हो सारी पुरी.
आयुष्य हे तर खूप, हे प्रभू दे तू वरदान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. फुल हे असे फुललेले असेच राहू दे, कोमेजू नको याला तू, हाच प्रभू मज वर दे. हसो सदा फुलो सदा वाऱ्या संगे, या फुलाच्या श्वासाने सुगंधी होऊ दे जग सारे, या फुलाच्या श्वासाने सुगंधी होऊ दे जग सारे. माझी इच्छा असे महान, हे प्रभू दे तू वरदान. Happy birthday to you, happy birthday to Umesh, happy birthday to you.